ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिम बुवापाडा मंगरू तबेळाजवळील परिसरात दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी छठ पूजेचा पारंपरिक उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सूर्यदेवतेच्या उपासनेसाठी ओळखला जाणारा सण म्हणजे छठ पूजा होय. हा सण बिहार, उत्तर प्रदेश व झारखंड अशा अनेक राज्यात थाटामाटात साजरा होणारा हा सण अंबरनाथमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. हा सण कुटुंबाच्या कल्याणासाठी, समृद्धीसाठी व संतानाच्या दीर्घायुष्यासाठी पाळला जातो. या व्रतामध्ये महिला छत्तीस तासांपर्यंत उपवास करतात आणि नदी तलावामध्ये उभे राहून मावळता व उगवता सूर्याला अर्घ्य देतात. सूर्यास्ताच्या वेळी महिला पारंपरिक वेशभूषा परिधान करून तलावाच्या काठावर सूर्यदेवतेला अर्घ्य अर्पण करत हातात बांबूची टोपली, त्यात ठेवल्या गेलेल्या पाच प्रकारचे फळे, ठेकुवा, नारळ आणि गूळ यांचा नैवेद्यासह महिला छठी मातेला प्रार्थना करतात. या कार्यक्रमात शिवसेना कल्याण उपजिल्हा महिला संघटक मीनाताई वाळेकर व युवा उद्योजक पवन वाळेकर यांच्या माध्यमातून छठ पूजेला येणाऱ्या सुमारे पाच हजार भक्तांना फळे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांनी सहकुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. तसेच स्थानिक बबलू सिंह, अशोक शाह, कमलेश गुप्ता, चंद्रकांत गांगुर्डे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी स्थानिक नागरिकांनी, स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मीना वाळेकर, पवन वाळेकर, प्रकाश वाळुंज, सारिका वाळुंज, बबलू सिंह, अशोक शाह, कमलेश गुप्ता, चंद्रकांत गांगुर्डे, यशकुमार मल्होत्रा, विनोद विश्वकर्मा, अमर टोंडले यांच्यासह अनेक समाजसेवा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
छठ पूजेबद्दल एवढंच सांगेल मी की आमच्या इथे उत्तर भारतीय लोक मोठ्या प्रमाणात आहे आणि आताच जवळजवळ साडेचार ते पाच हजार महिला इथे अ, येऊन गेल्या. तर भारतीयांचा हा सर्वात मोठा सण आहे. तर तो आम्ही अम, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि अ, तसेच अ, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अ, राबवण्यात आलेला आहे. तर त्यांना प्रसाद म्हणून आम्ही अ, फळं यांचं वाटप केलेलं आहे. अ, म- उत्तर भारतीय महिलांना अ, छठ पूजेनिमित्त अ, आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा आणि असेच <clears throat> का- काही कार्यक्रम आम्ही अ, आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून राबवत जाऊ, एवढंच मी त्यांना सांगेन.
ये हमारे बहुत ही गर्व की बात है कि जो हमारे उत्तर भारतीय समाज और बिहारी समाज वो सब मिलके जो छठ पूजा का कार्यक्रम करते हैं, यहाँ पे कई सालों से ये जो प्रथा है चलती आ रही है। और खुशी की बात यह है कि हमारे मीना ताई वालेकर के तरफ से छठी मैया के लिए प्रसाद की आयोजन किया गया. मैं मीना ताई वालेकर को तहे दिल से धन्यवाद करता हूं कि हमारे उत्तर भारतीय समाज के लिए इन्होंने फल वाटप प्रसाद के रूप में किए हैं, उनको बहुत बहुत धन्यवाद. छठी मैया से मैं प्रार्थना करूंगा कि मैडम को छठी मैया की ढेर सारे आशीर्वाद मिले, यही मैं मैया से आशीर्वाद मांगूंगा.